किंवा इंडियन आयडलच्या आधी पण माझं आयुष्य मी जर बघतो ना, तर म्हणजे मी जसा 11वीमध्ये मी फेल झालो, कारण मराठी मीडियममधून डायरेक्ट इंग्लिश मीडियम, सगळंच अगदी म्हणजे hello sir, hi sir, bye sir, ते पण इंग्लिशमध्ये व्हायचं. हां, okay, I am going, you want to go to the loo, okay, हे पण इंग्लिशमध्ये. आता बरं जायचं बाथरूमला जायचं हे बोला ना, <laughs> ते पण इंग्लिशमध्ये. चेतना कॉलेज सर कॉलेज. तर हे सगळं असताना ना फेल झालो. त्यावेळेला फेल झाल्यानंतर ना ॲज we understand की अरे फेल झाला, अरे फेल, फेलियर, फेलियर, संपलं. माझ्या कॉलनीमधला एक मुलगा मला म्हणतो की आता तू काय करणार, वडापावचं दुकान काढणार, काय करणार काय, you know. एक निराशा आजची मुलं बघतात ना एक, की त्यांना एक फेलियरमध्ये त्यांना वाटतं की आयुष्य संपलं, you know.
बरोबर.
आणि पण असं कधीच नसतं. त्यामुळे त्यावेळेला मी फेल झालो. त्याच्यानंतर मी एका कॅसेटच्या छोट्याशा दुकानामध्ये कामाला लागलो, कारण म्हटलं आता आईवडिलांना आपण त्रास नको देऊया, पैसे एवढे तरी आपण कमवले पाहिजे की माझा जे काय खर्च आहे तो मी करू शकतो.
हं, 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 हं.
पण तो जो प्रोसेस अगदी त्या दुकानामध्ये, म्हणजे खरं म्हटलं दात असा असं जर बोट टाकलं तर काळं व्हायचं, कारण ते ट्रक्स असायचे पूर्ण, ट्रक्स जायचे पूर्ण रस्त्यावरती, आणि त्यांचं पूर्ण जे जे टार असतो, जो धूर असायचा तो बसतो आपल्या चेहऱ्यावरती, आपल्या डोळ्यांमध्ये, ते काजळामध्ये पूर्ण भरायचा असं.
हं, हं.
आणि त्याच दुकानामध्ये बसून जर दिवसभर राहायचं आणि ती गाणी ऐक. पण तो पण प्रोसेस चांगला होता. त्या गोष्टी पण त्याच्यामधून पण खूपशा शिकण्यासारख्या. त्यावेळेला स्ट्रगल वाटायचं की अरे किती स्ट्रगल आहे हो, करावं लागतंय, सकाळ सकाळी उठून इथे दुकान उघडा आणि मग तिथे बसा टपरीवर.
हं.
तो बाजूवाला हजाम असायचा, त्या हजामबरोबर मग चहा प्यायची, मग ते छक्के यायचे, सॉरी ते हे यायचे, आणि मग त्यांच्यामध्ये 1 रुपया 4 लोकांमध्ये वाटावा लागायचा.
हं, हं.
तर 4 आले ना तर ते लोक असं करायचे, 4, हां, तर ते म्हणायचे 4, मग 1 रुपया द्यायचा.
तेव्हा चाराणे चाराणे होते. <laughs>
हे सगळं खूप खूप अशा गोष्टी आहेत ना ज्या आयुष्यामध्ये आपण जर बघायला गेलो तर त्या एवढ्या शिकवतात. फक्त तुमची शिकण्याची प्रवृत्ती असली पाहिजे, वृत्ती असली पाहिजे.
हं.
आणि त्यामुळे मी विचार केला की ठीक आहे, financially I am secure, financially माझ्या आयुष्यामध्ये काही प्रॉब्लेम नाही आहे, family wise I am secure, त्या गोष्टीमध्ये प्रॉब्लेम नाही आहे, career wise I am okay, but ज्या गोष्टी करायच्या त्या आता आपल्या कंडिशनवरती करूया ना, जे आयुष्य आपण फक्त आधीच यासाठी जगलं.
बरोबर.
तर त्यामुळे मी आता त्या पद्धतीने जगतो, माझ्या गोष्टी मी स्वतः डिसाईड करतो आणि मला जिथे फिरायला जाते ते मी फिरायला जातो, ऑफकोर्स विथ वाईफ. ही गोष्ट वेगळी आहे की एवढं सगळं म्हटल्यानंतर ही वरती वाईफ बसलेली असते डोक्यावर, त्यामुळे स्वतःच्या गोष्टी स्वतः कधीच करता येत नाही.
हं, बायको असतेच.
बायको शेवटी सगळं सर्वस्व तीच.
<laughs> हं.
<laughs>